नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, फागुन अमावस्येच्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळजापूरच्या मुकामी हत्या केली आणि बरोबरच याच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर या हत्येचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्याची आज्ञा दिली. या औरंगजेबाच्या आज्ञेप्रमाणे संभाजी महाराजांच्या हत्येचं प्रतीक असणारी गुढी, ज्याच्यामध्ये गुढीवर उलटा टांगलेला तांब्या हा संभाजी महाराजांच्या मस्तकाचं प्रतिनिधित्व करतो, अशी गुढी लोकांना उभारावी लागली आणि नंतर हीच परंपरा महाराष्ट्रात रूढ झाली. ही परंपरा रूढ करण्यात ब्राह्मणाची औरंगजेबाला मदत झाली असा इतिहास व्हॉट्सॲप, फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून काही लोक पसरवत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया ते जे सांगतात ते खरं आहे का, आणि जर खरं नसेल तर त्या असत्याचा संपूर्ण पर्दाफाश करूया. पण त्याआधी जाणून घेऊया गुढीपाडव्याचा इतिहास काय आहे. आपल्याकडे प्रत्येक वेळी इतिहासातील एखादी घटना सांगताना त्याचा शक सांगायची देखील पद्धत आहे. आपण प्रत्येक वेळी पुस्तकात वाचताना असं वाचतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला झाला आणि त्याचवेळी असंही लिहिलेलं असतं की त्याचा जन्म फागुन व त्या तृतीये शके 1551ला झाला. जशी आजची तारीख आहे 6 एप्रिल 2024, तर आजचा शक आहे फागुन कृष्ण द्वादशी शके 1945. थोडक्यात काय, तर प्रत्येक घटनेबद्दल आपण जे शके सांगतो तो शक म्हणजे एक प्रकारचं भारतीय कॅलेंडर आहे आणि हे कॅलेंडर आजच्या दिवशी किमान 1945 वर्ष जुना आहे. जसं आपण रोजच्या जीवनात वापरतो ते ग्रेगरियन कॅलेंडर म्हणजे जानेवारी फेब्रुवारी वगैरे आज 2025 वर्षे जुना आहे. तसं शक हे देखील एक कॅलेंडर आहे आणि जेवढं जुनं शके आहे तेवढं जुनं आहे गुढीपाडवाचा इतिहास. कसा ते सांगतो. महाराष्ट्रावर सर्वात अधिक वर्ष सलग राज्य करणारे घराणे म्हणजे सातवाहनांचं घराणं. या सातवाहनांनी महाराष्ट्रावर 407 वर्ष राज्य केलं. महाराष्ट्राबरोबरच आजच्या गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटका आणि तेलंगणामधला काही भाग यांचा देखील समावेश या सातवाहनांच्या राज्यात होता. पण भारतावर आक्रमण करणाऱ्या शकांनी भारतात आल्यानंतर सातवाहनांना मोठ्या प्रमाणावर आपलं राज्य गमावलं. आजच्या महाराष्ट्रातला अगदी छोटासा भाग असलेला सातारा, पुणे अशा परिसरात सातवाहनांची सत्ता राहिली. या सातवाहन घराण्यातला 23वा राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांना शक राजा अपमानाचा नाशिक जवळच्या गोवर्धन भागात पराभव केला आणि या युद्धात स्वतः शक राजांना पण मारला गेला. तर या सगळ्या भागावर शकाचा पराभव होऊन सातवाहनांची आणि या विजयाच्या प्रतीक म्हणून दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रभर लोकांनी आपल्या दरवाजामध्ये विजयाच्या प्रतीक म्हणून गुढ्या उभ्या केल्या. त्या दिवसापासून गौतमीपुत्र सातकर्णी याने एक नवीन कालगणनेची सुरुवात केली, ती म्हणजे शालिवाहन शक. ही घटना इसवी सन 78ला घडली, म्हणून आताच्या ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे असणाऱ्या 2025मधून 78 वजा केले तर येणारं वर्ष हे शालिवाहन शक असतं. ही गुढी म्हणजे एक प्रकारचा विजयध्वज आहे. या गुढीवर असणारा तांब्या, कडुलिंबाची फांदी, साडी किंवा रंगीत कापड हे सगळे भारताच्या कृषी संस्कृतीचे प्रतीक आहे. म्हणजे ज्या दिवशी गौतमीपुत्र सातकर्णी आणि ना पानाचा पराभव केला त्या दिवसापासून पहिला शक सुरू झाला, नव्या वर्षाची सुरुवात. आणि अशी आतापर्यंत एकूण शके अर्थात वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अजून 2 दिवसांनी पाडव्याच्या दिवशी 1946 वर्षाची म्हणजे शकाची सुरुवात होईल. म्हणजे तुमच्या आमच्या घरामध्ये गुढ्या उभारून पोळ्या करून साजरा केला जाणारा गुढीपाडवा हा सण किमान 1945 वर्ष जुना आहे. एखादा व्हॉट्सअपवरचा मेसेज वाचून, यूट्यूबवर व्हिडिओ बघून संभाजी महाराजांच्याबद्दल भावनेतून आपल्या संस्कृतीमधला महत्त्वाचा असा हा सण साजरा करणे थांबवण्याची काहीही गरज नाही. आणि औरंगजेबाबद्दल सांगायचं तर तो भारताचा शत्रू होता. भारताच्या कॅलेंडरप्रमाणे तो कोणत्याही गोष्टी करत नव्हता. संभाजी महाराजांच्या हत्या करायचा आदेश त्याने किमान 8 दिवस अगोदर दिला होता, म्हणजे फागुन कृष्ण सप्तमीला. त्यानंतर पुढच्या काही दिवसात त्याचे हाल केले गेले आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. तो दिवस होता फागुन अमावस्या दिवस. ही काही पाडव्याचा दिवस नव्हताच, तो पाडव्याच्या अगोदरचा दिवस होता आणि तो एक निव्वळ योगायोग होता. ज्यांना संसारातील निर्माण करायचा आवडते त्यांना असे योगायोग देखील आवडतात. औरंगजेबाची 26 वर्षात चिमटपणे झुंजून त्याला महाराष्ट्राच्याच भूमीत गाडणारा महाराष्ट्र त्याच्या आदेशाप्रमाणे गुढ्या उभ्या करेल ही एखाद्या बालिश माणसाची बालिश कल्पना आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः छत्रपतींच्या घराण्यात म्हणजे सातारा आणि कोल्हापूरच्या दोन्ही घराण्यात गुढीपाडवा साजरा केला जातो. आजही अशा या मेसेजेसमध्ये असा दावा केलेला असतो की संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी गुढीपाडव्याचा उल्लेख कुठेच येत नाही. त्याबद्दल सांगायचं तर अनेक मराठी कागदपत्रातून, संतांच्या काव्यातून गुढीपाडव्याचा उल्लेख येतो. 24 नोव्हेंबर 1949 म्हणजे संभाजी महाराजांच्या हत्येच्या पूर्वी 40 वर्षाच्या एका मजरात असं म्हटलं आहे की कासाऱ्याचे घरी परतचे घरी गुढी पाडव्याच्या व चैत्री पुनव व श्रावणी पुनव व कुलधर्म करील. तेथे हाक उत्पन्न फळवरी येईल तो तिच्या घरी वाटून घेणे. संभाजी महाराजांच्या हद्दपूर्वी जवळजवळ 400 वर्ष अगोदर ज्ञानोबा माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये देखील गुढीचा उल्लेख करतात. ते म्हणतात, अधर्माची अवधी तोळी दोषांची लिहिली फाळी सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आणखी एका ओळीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी येरुजीवी म्हणे साडी गोठिया. संभाजी महाराजांच्या हत्या अगोदर 200 वर्ष संत चोखामेळा आपल्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चाळावी पंढरीची. तुकाराम गाथेतील एका अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, पुढे पाठवली गोविंद गोपाळा देऊनी चपळा हाती गुढी. एवढेच काय, पुढची परंपरा महाराष्ट्राबरोबर कर्नाटकात देखील साजरी केली जाते. महात्मा बसवेश्वर आपल्या एका कन्नड काव्यात म्हणतात, ओडेयेरू बंदळे गुडी तोरणाव कुट्टी गुडी तोरणाव कट्टी. याचा अर्थ ज्येष्ठच म्हणजेच शरणाचे आगमन होता गोड्या उभारून तोरणे बांधा. म्हणजेच काय, गुढी आणि गुढीपाडवा हा महाराष्ट्राच्या इतिहासात लिखित पुराव्यानिशी जरी म्हटलं तरी किमान 1000 वर्ष जुना आहे. त्यापूर्वीही वर आम्ही म्हटल्याप्रमाणे शक राजांनापणाचा पराभव झाल्यापासूनच महाराष्ट्रात गुढी उभारण्याची परंपरा आहे, पण त्याचे समकालीन उल्लेख आज आपल्याजवळ नाहीत. पण त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी गुढीपाडव्यांचा संबंध ओढून कारण जोडणे हे एक प्रकारे समाजात विष कालवण्याचे काम आहे. व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबवरचे असत्य कथन करणारे मेसेजेस वाचून, व्हिडिओ बघून आपण आपली संस्कृती नकारणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे या पाडव्याला असत्याचा धिक्कार करूया आणि सत्याची गुढी उभारूया. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.